विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता 12वी युवक भारती या पाठ्यपुस्तकातील पहिली कविता जी आहे काव्यानंदासाठी ही कविता नेमली आहे. श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांची ही कविता आहे. सुरुवातीला परिचय आणि या कवितेतला मथितार्थ समजावून घेऊया आणि लगेचच ही प्रत्यक्ष कविता ज्या ज्या गायकांनी गायली आहे त्यातल्या एका गायकांची ध्वनिमुद्रित रचना तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत आहोत. बहु असोत सुंदर, कवी श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, जन्म 1871चा, मृत्यू 1934 सालचा. समीक्षक, विनोदी लेखक, कवी, नाटककार, कथाकार, कादंबरीकार. महाविद्यालयात शिकत असतानाच ते समीक्षेकडे वळले. विविध वाङ्मय प्रकाराचं लेखन करत असताना त्यांचं समीक्षणात्मक लेखन सुरूच होतं. कोल्हटकर यांची प्रतिभा बहुमुखी होती. त्यांनी मराठी नाटकाला नवे तंत्र, स्वतंत्र रंगरूप दिले आणि त्याबरोबरच रूढींच्या नावाखाली चालणाऱ्या हास्यास्पद गोष्टींविषयी विनोदी लेखही लिहिले. विनोदाचा शस्त्राप्रमाणे वापर आणि कालातीत असा शुद्ध विनोद ही त्यांच्या विनोदाची वैशिष्ट्य. दुटप्पी की दुहेरी, श्यामसुंदर या कादंबऱ्या, गीतोपायन हा काव्यसंग्रह, आत्मवृत्त, काही कथा इत्यादी वाङ्मय निर्मिती. बहु असोत सुंदर संपन्न की महा ही त्यांची काव्यरचना महाराष्ट्र गीत म्हणून अतिशय लोकप्रिय आहे. द्वितीय महाराष्ट्र कवी संमेलन पुणे तसंच 12वे महाराष्ट्र साहित्य संमेलन पुणे यांचं अध्यक्षपद यांनी भूषवलं आहे. कवीनं या गीतात महाराष्ट्र भूमीच्या अनेकविध वैशिष्ट्यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला आहे. उत्तुंग पर्वतरांगांमध्ये वसलेला, गगनाला गवसणी घालणाऱ्या आकांक्षा बाळगणारा महाराष्ट्र आम्हाला सर्वात प्रिय आहे, असे गौरवपूर्ण उद्गार या गीतात काढले आहेत. अंतःकरणाचे औदार्य, सद्गुणांची संपदा आणि नररत्नांची खाण असणारा महाराष्ट्र आम्हाला अभिमानास्पद आहे, हे कवीनं अतिशय ओजस्वी वाणीतून नमूद केलं आहे. पराक्रम, भक्ती आणि वैराग्य या गोष्टी एकाच ठिकाणी आढळणारा प्रदेश ही महाराष्ट्राची वेगळी ओळख या गीतातून करून दिली आहे. अशा प्रिय महाराष्ट्रात मराठी भाषेला लोकव्यवहारात गौरवाचं स्थान प्राप्त व्हावं, तसंच महाराष्ट्राच्या थोरवीचं मर्म सर्वांच्या मनात ठसावं अशी अपेक्षा कवीनं या कवितेमधून, या महाराष्ट्र गीतामधून केली आहे. प्रत्यक्ष कवितेचं वाचन मी करतोय. बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गगनभेदी गिरिवीण अणु नच जिथे उणे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे. अटकेवरी जेथील तुरंगी जल पिणे, तेथे अडे काय जलाशय नदाविणे. पौरुषासी अटक गमे जेथ दुस्सहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. प्रासाद कशास जेथ हृदय मंदिरे, सद्भावांचीच भव्य दिव्य आगरे, रत्ना वा मौक्तिकाही मूल्य मुळी नुरे, रमणीची कूस जिथे नृमणी खनी ठरे, शुद्ध तिचे शीलही उजळवी गुहा गुहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. नग्न खड्ग करी उघडे बघुनी मावळे, चतुरंग चमूचेही शौर्य मावळे, दौडत चहू कडुनी जवे स्वार जेथले, भासती शतगुणित जरी असती एकले, यन्नामा परसुनी रिपू शमित बल आहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. विक्रम वैराग्य एक जागी नांदती, जरी पटका भगवा झेंडा ही डोलती, धर्म राजकारण समवेत चालती, शक्ती युक्ती एकवटुनी कार्य साधती, पसरे यत्कीर्ती अशी विस्मयावहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गीत मराठ्यांचे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धृतीही देत अंतरी ठसो, वचनी लेखनीही मराठी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी बसो, देह पडो तत्कारणी ही असे स्पृहा, बहु असोत सुंदर संपन्न की महा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो.